दिलीप मोरे यांच्या सत्कार आणि सन्मान सोहळ्यानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन. भारतीय दलित महासंघाच्या पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल साखराळे, तालुका वाळवा गावचे सुपुत्र दिलीप मोरे यांचा समस्त आंबेडकरी समाज आणि साखराळे गावच्या नागरिकांच्या वतीने दिनांक एकवीस जानेवारी रोजी दिलीप मोरे यांचा सत्कार आणि सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला असून या सत्कार आणि सोहळ्यानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या सत्कार सोहळ्यानिमित्त सकाळी नऊ वाजता साखराळे गावातून संविधान रॅली, दुपारी चार वाजता महिला मेळावा, त्यानंतर महिलांसाठी नितीन वायदंडे प्रस्तुत खेळ पैठणीचा, सायंकाळी सात वाजता दिलीप मोरे यांचा सत्कार आणि सन्मान सोहळा, रात्री नऊ वाजता भीमगीतांच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याचे संयोजकांकडून सांगण्यात आले. पाहूयात.
जय भीम, जय शिवराय. आमचे नेते दिलीप अ, सखाराम मोरे यांचे अ, महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आम्ही अ, सामाजिक अ, कार्यक्रम, विविध कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम घेतलेले आहेत. अ, त्यात पैठणीचा खेळ, संविधान रॅली आणि सामाजिक उपक्रम असे अ, विविध कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. आणि तरी या कार्यक्रमाला सर्व आंबेडकरी जनता व अ, साखराळ्यातील सर्व ग्रामस्थ यांनी अ, उपस्थिती लावावी असे मी अपेक्षा करतो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. रविवार दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी साखराळे या गावामध्ये भारतीय दलित महासंघाच्या पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी माननीय दिलीप मोरे भाऊ यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यानिमित्त त्यांचा सन्मान सोहळा साखराळे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी करण्याचं आयोजित आहे. दिलीप मोरे यांच्याविषयी थोडक्यात सांगायचं झालं तर भारतीय दलित महासंघामध्ये ते सांगली जिल्हा उपाध्यक्ष या पदावरती कार्यरत होते, पण त्यांचं सामाजिक काम पाहून त्यांना जिल्हाध्यक्षपद हे देण्यात आलं आणि आता जिल्हाध्यक्षपद मिळाल्यानंतर त्यांनी विविध उपक्रम, विविध मोर्चे, विविध आंदोलने, विविध निवेदने हे सतत दिल्यामुळे भारतीय दलित महासंघ महाराष्ट्र बॉडीने त्यांची निवड ही पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी केलेली आहे. त्यानिमित्तानं भारतीय दलित महासंघ, आंबेडकरी चळवळीतील सर्व लोक, बहुजन समाजातील सर्व लोक व साखराळे येथील ग्रामस्थांच्या तर्फे माननीय दिलीप मोरे भाऊ यांचा सत्कार सोहळा करण्याचे ठरवलेले आहे. तरी मी सर्व सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांना, सर्व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आमंत्रित करतो की या कार्यक्रमास तुम्ही उपस्थित राहून त्यांचा मान सन्मान वाढवावा अशी मी विनंती करतो. जय.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.